श्री विनायक सुझुकी कुडाळ स्वातंत्र्य दिनानिमित्त स्पेशल ऑफर, लोन आणि एक्सचेंज ऑफर. कोणत्याही कंपनीची दुचाकी एक्सचेंज करून सुझुकीची प्रीमियर दुचाकी घेण्याची सुवर्ण संधी. त्वरा करा, संधीत मर्यादित कालावधीसाठी. नियम आणि अटी लागू. अधिक माहितीसाठी संपर्क साधा 9423989781 आणि 9423989782.
आंबोलीसारखं स्थळ महाराष्ट्रात अन्य कुठेही नसल्याचं विधान महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी केलंय. पाहूयात.
दिवस आंबोलीमध्ये होतं, आंबोली कशी वाटली? कारण महसूल मंत्री जर आंबोली आमच्या थांबले 2 दिवस, हे बाहेर गेलं तर आणखी पर्यटक वाढतील.
मी आपल्यासमोर फार आवर्जून सांगेल, आंबोलीसारखं पर्यटन स्थळ विदेशातही आपण जातो, पण त्यापेक्षाही आंबोली सुंदर आहे. तिथे आता राहण्याच्या व्यवस्था फार कमी आहे. पुढे MTDCचं एक चांगलं त्या ठिकाणी बांधकाम चालू आहे. ते झालं की मला वाटतं आंबोलीसारखं स्थळ हे महाराष्ट्रात दुसरं नसेल, इतकं सुंदर आहे आंबोली. त्यामुळं मला वाटतं की त्यात फार आनंद आला. मी तुम्हाला सांगतो, मी दीपक केसरकरला शब्द दिला आणि तिथल्या गावाच्या सरपंचाला शब्द दिला आहे. इथनं मी मंत्रालयात गेल्या गेल्या ते आंबोली आणि 3 गावं जे खाजगी वनं दाखवलेले आहेत, मला मंत्रिमंडळाच्या बैठकीत जावं लागेल तरी चालेल, मंत्रिमंडळासमोर जाऊ, सरकारच्या कुठल्याही त्या ठिकाणी नियम अटी कमी करू, पण त्या आंबोली गावाचे 3 ग्रामपंचायती ज्या आहेत त्या ज्या काहीच करता येत नाही त्यांना. ते त्याचं रेस्टॉरंट ज्याच्याकडे मी राहिलो त्यालाही ते सिमेंट कॉन्क्रीटचं बांधता येत नाही, त्यांनाही ते बांधलेलं आहे 20 रूम्स, पण त्यांनी त्या खाजगी वन दाखवल्यामुळं छोटे छोटे त्याला नियमाच्या वर काही करता नाही आलं. पण तिथे जर आपण हे जे चुकीच्या पद्धतीने झालं आहे हे जर दुरुस्त करून दिलं, तीनही ग्रामपंचायतीचे बंधन हटले तर आंबोलीमध्ये मोठा पर्यटन तयार होऊ शकतं.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.